तर पहा, उद्या आहे सहा जून, वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे शनि जयंती आणि या दिवशी अमावस्यासुद्धा आलेली आहे. वैशाख महिन्यातील तिथी पाच जूनला संध्याकाळी सात वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर सहा जूनला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी संपेल. त्यामुळे उदयतिथीनुसार शनि जयंती सहा जूनला साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार शनि जयंतीला विशेष महत्त्व आहे. दरवर्षी वैशाख मासातील अमावस्या तिथीला शनि जयंती साजरी केली जाते. यंदा ही शनि जयंती सहा जून दोन हजार चोवीसला गुरुवारी येणार आहे. तर पहा, वैशाख महिन्यातील अमावस्या तिथी पाच जूनला संध्याकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी याची सुरुवात होणार आहे, तर सहा जूनला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार शनि जयंती सहा जूनला साजरी केली जाणार आहे. तर पहा, असं म्हटलं गेलेलं आहे की धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात, तसेच शुभ परिणामही मिळत असतात. शनिदेवाला कर्माचा व न्यायाचा देवता म्हटले गेलेले आहे. त्यांची मनोभावे पूजा केल्याने जीवनातील अनेक अडचणी दूर होत असतात. जर तुमच्या कुंडलीमध्ये जर साडेसाती असेल तर शनी जयंतीच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. तर पहा, सर्वात प्रथम उपाय कोणता करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला या दिवशी गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्यामुळे जी गाय माता आहे त्यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि कोणत्याही कार्यामध्ये किंवा कुंडलीमध्ये जे दोष आहे ते कमी व्हायला लागतात. ती गौमाता आहे, योग्य पद्धतीने त्यांना नैवेद्य अर्पण केला किंवा त्यांच्या पाठीवरून जरी हात फिरवला तर तेहतीस कोटी जे देव आहेत ते त्यांचा आशीर्वाद जो आहे तो आपल्याला लाभत असतो. तर पहा, या दिवशी थोडंसं शनी जयंतीचं महत्त्व बघू द्या बघूया आणि शुभ मुहूर्त बघूयात. तर पहा, शनिदेवाची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी शनी जयंती हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शनी जयंती सहा जूनला आहे. या दिवशी पूजा केल्याने शनिदेवाची कृपा तुमच्यावर राहत असते. सूर्यास्ताच्या वेळी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाची विशेष कृपा होत असते अशी पौराणिक मान्यता आहे. शनीच्या साडेसातीचा त्रास दूर होत असतो आणि शनी जयंतीला शनिदेवाची पूजा आवर्जून करावी. चला तर पूजा कशी करायची आहे आणि त्यानंतर उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. आणि गाईला कोणती वस्तू आपल्याला खाऊ घालायची आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वात प्रथम शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला पूजा पद्धत काय आहे, कोणत्या वेळेत पूजा करायची आहे ते आपण पाहणार आहोत. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी अमावस्यासुद्धा आहे आणि गुरुवार दिवस आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. म्हणून या दिवशी घरातली जेवढी साफसफाई आहे, अमावस्या आल्याने सर्व साफसफाई आदल्या दिवशी म्हणजे बुधवारी आज तुम्हाला करायची आहे आणि दुस आजच तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे मीठ टाकून. दुसऱ्या दिवशी तुम्हाला चुकूनही घरातील जी फरशी आहे ती पुसायची नाही. तर पहा, या दिवशी आपल्याला शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे. तुळशी माताला जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर घरातील पूजा करायची आहे आणि या दिवशी या दिवशी निळ्या किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. शनी मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलात काळे तीळ घालून शनिदेवाला अर्पण करावे आणि हा दिवा तिथे प्रज्वलित करावा. त्यानंतर शनिदेवाच्या समोर दिवा लावावा आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. त्याचबरोबर शनी चालिसाचे पठण देखील तुम्हाला करायचे आहे. आणि शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काय कराल, कोणता नियम तुम्हाला पाळायचा आहे? शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लाल फुलाऐवजी निळी फुलं अर्पण करावी. शनी जयंतीला पाणी कच्च्या दुधात पिंपळाच्या झाडाच्या पारंब्या अर्पण केल्याने कुंडलीतील शनीचा नकारात्मक प्रभाव कमी होत असतो. म्हणून हा उपाय तुम्ही शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला अर्पण करत तुमच्या मनातील काही ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी असा हा उपाय नक्की करून पहा. त्याचबरोबर आपल्याला गाईला असा एक नैवेद्य अर्पण करायचा आहे, तो म्हणजे कोणता? तर पहा, या दिवशी आपल्याला गाईसाठी एक नैवेद्य म्हणजेच आपल्याला गुळपोळीचा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. तर पहा, गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा आशीर्वाद असतो. जर आपण गाईला हात लावला किंवा पाठीवरून हात जरी फिरवला तर आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जर म्हटला तर तुमच्या जीवनातील जेवढेही पितृदोष असेल, संकट असेल, विघ्न असेल ती दूर होऊन तुमची भरभरून प्रगती होत असते. आणि गाईच्या अशी आशीर्वाद जर तुम्हाला दररोज तुम्ही जर गाईला एखादा नैवेद्य अर्पण केला किंवा गुळपोळी असेल किंवा एखादी केळी असेल, फळे असेल, हे जर दररोज तुम्ही गाईला खाऊ घातले किंवा हिरवा चारा जर खाऊ घातला, गाईचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळत असतो. म्हणून तुम्हाला गुळपोळी तयार करायची आहे आणि ही गुळपोळी तुम्हाला गाईजवळ जायचं आहे आणि ही गाईला खाऊ घालायची आहे. अशा पद्धतीने गाईला जर तुम्ही खाऊ घातला हा प्रसाद किंवा नैवेद्य तर तुम्हाला आशीर्वाद जो आहे तो तेहतीस कोटी जे देव आहेत त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये राहते आणि घरामध्ये कोणतेही दुःख संकट हे जे आहेत ती गाय आपल्या अंगावर ओढून घेत असते आणि आपली जी घरातील प्रगती आहे ती दुप्पटपटीने वाढत असते. असा हा एक उपाय तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी अमावस्या आलेली आहे हा नैवेद्य गाईला अर्पण करावा, असा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनामध्ये जे काही अडथळे आहे, घरामध्ये संकट आलेलं आहे हे दूर होऊन तुमच्या घराची, मुलाची भरभरून प्रगती होत असते. असा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.